नेहमीच्या मध्य भुकेला लागणारा खाऊ म्हणजे पारंपरिक पद्धतीने केलेले मुरमुऱ्याचा चिवडा किंवा भडंग. हा चिवडा लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत असे मस्त आवडीनं खातात. चिवडा हा मस्त कुरकुरीत झाला आहे, मस्त असा आवाज येत आहे. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर घेतलं इथं अर्धी वाटी शेंगदाणे, त्यानंतर सुकं खोबरंचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर 7 ते 8 मिरच्या मी कापून घेतलेल्या आहे, अशा प्रकारे लांब कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर लागणारा कढीपत्ता एका मोठ्या चाळणीत मी इथे मुरमुरे काढून घेते आणि मुरमुरे छान गाळून घेणार आहे. मुरमुऱ्यामध्ये जे पीठ असते म्हणजेच बारीक बारीक जे काही असते ते यामध्ये निघून जाते आणि छान अशा प्रकारे गाळून घेऊया. चला तर सर्व मुरमुरे इथे गाळून घेते मी आणि एका कढाईत सर्व मुरमुरे काढून घेऊया. त्यानंतर मी इथे गॅस लावून हे मुरमुरे सर्व अगोदर भाजून घेणार आहे. मुरमुरे आपल्याला इथे 2 ते 3 मिनटं मी छान भाजून घेणार आहे आणि छान असे तुकडे पडीन मुरमुरेचे अशा प्रकारे भाजून घेणार आहे. हाताला मी इथे दाबून दाखवलं आहे तुम्हाला, तशा प्रकारे इथे मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला गरम तेलात सुकं खोबऱ्याचं काप तळून घ्यायचे आहे. इथे मी सुकं खोबरं तळून घेतलेलं आहे आणि हे सर्व सुकं खोबरं मुरमुऱ्यावरती टाकून देऊया. त्यानंतर शेंगदाणे पण छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे शेंगदाणे आपण मुरमुऱ्यावरती टाकून देऊया आणि कढीपत्ता सर्व छान तळून घेऊया आणि हे सर्व कढीपत्ता काढून मुरमुऱ्यावरती टाकून देऊया. आता तडक्याच्याच पॅनमध्ये मी इथे थोडंसं 3 ते 4 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि हे तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे. मोहरी इथे 1 चम्मच टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची छान तळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करून अर्धा चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच हळद यामध्ये घालून देते आणि सर्व तेलामध्ये फिरवून घेऊया आणि सर्व तडका या मुरमुऱ्यावरती टाकून देऊया. आणि त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी सर्व चवीनुसार मीठ टाकते आणि इथे सर्व आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा मुरमुरा चिवडा किंवा भडंग. हे अगदी लहान मुलांपासून तर मोठे माणसापर्यंत आवडीनं खातात. चला तर इथे मी गॅस सुरू करून कमी फ्लेमवरती परत 2-3 मिनटं मुरमुऱ्याचा चिवडा फिरून घ्यायचा आणि सर्व चिवडा आपला रेडी झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.